सुरुवातीला भाजप म्हणत होती की आमचा आदित्य ठाक अमित ठाकरे यांना पाठिंबा असेल, नंतर भूमिका बदलली, आता आमचे उमेदवार सदा सरवणकर. एवढ्या राजकारणामध्ये यंदा असा का दबाव येत होता? तो पण मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा तुम्ही सांगितलं होतं की फोन आलं होतं. साधारणतः मनसेच्या भूमिकेकडे सुद्धा तुम्ही एक तुमची अट ठेवली होती. मात्र या सगळ्यावरती दबाव इतका का होता, तो पण या मतदारसंघात सदा सरवणकर यांच्यावर?
राजपुत्रांसाठी अनेकांचे बळी आपण गेलेले यापूर्वी पाहिले आहेत.
हम्म.
असा बळी यावेळेलाही जर मतदारांच्या आशीर्वादाने त्यांचा पाठिंबा नसता तर माझाही गेला असता. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पहिल्या ज्या भूमिका होत्या आशिषजींची असेल किंवा या सगळ्यांचे संबंध हे राजसाहेबांचे खूप चांगले आहेत, जसे माझेही आहे. मी त्यांच्या घरी जातो येतो, पुढेही जाईन. आणि त्या संबंधातनं त्यांनी ही सगळी वक्तव्य वक्तव्य केली होती. मात्र पक्ष म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून त्यांना निवडून आणलं पाहिजे ही जी पक्षाची भूमिका आहे ही त्यांनी आता जाहीर केली आणि सगळेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी हे माझ्याबरोबर आता काम करतायत, मी त्यांचंही स्वागत करतोय. राष्ट्रवादीचे पदाधिकारी काम करतात, आर पी आयचे करतात, शिवसैनिक आपले करतायत, सर्वसामान्य मतदारसुद्धा तुम्हाला माझ्याबरोबर रॅलीमध्ये किंवा प्रचार करताना दिसतोय. त्यामुळे हे गेले अनेक वर्ष जे लोकांनी प्रेम केलं त्याचं एक प्रतीक आहे. म्हणून मला असं वाटतं आता ते काही किंतु परंतु राहिलेलं नाही. महायुतीचा मी एक उमेदवार आहे आणि माझ्या पाठीशी सर्व पक्षाचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.